रिक्षाचालक अप्पा भुसाळे यांनी दाखवलेल्या प्रामाणिकपणामुळे बीड येथील प्रवासी महिलेचे लाखमोलाचं साहित्य सुरक्षित राहिलं आहे. बीड येथील विद्या लिंगे या कुमटानाका इथं पाहुण्यांकडे आल्या होत्या. कुमटानाका येथून ST स्टँडकडे जाण्यासाठी त्यांनी MH 13 CT 3399 या क्रमांकाची रिक्षा घेतली. विद्या लिंगे रिक्षातून सोबत बॅगा आणि पर्स ST stand इथं घेऊन उतरल्या. स्टँडवर तिकीट काढण्यासाठी त्या पुढे गेले असता त्यांची पर्स रिक्षातच विसरल्याचं त्यांच्या लक्षात आलं. पर्समध्ये सुमारे दोन महागडे मोबाईल आणि काही रोकड होती. त्यांनी तात्काळ आपल्या दुसऱ्या मोबाईलवरून पर्समधील एका क्रमांकावर कॉल केला. रिक्षाचालक आप्पा भुसाळे यांनी रिक्षाच्या मागे पाहिल्यास त्यांना मोबाईलचा आवाज ऐकू आला. त्यांनी त्वरित फोन स्वीकारून ST स्थानकाकडे धाव घेतली. तिथं ट्रॅफिक पोलीस लिंगराज पुजारी यांची भेट घेऊन भुसाळे यांनी त्यांच्या उपस्थितीत ती पर्स विद्यालिंगे यांच्या स्वाधीन केली. रिक्षाचालक भुसाळे यांच्या कर्तव्यनिष्ठेचे आणि प्रामाणिकपणाचं ट्रॅफिक पोलीस लिंगराज पुजारी यांनी विशेष कौतुक केले. या घटनेमुळे सामान्य रिक्षाचालकांच्या प्रामाणिकपणाचा आदर्श सोलापूरकरांसमोर उभा राहिलाय.